श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्या जीवनातील अत्यंत कठोर समस्यांवर महत्त्वाचे काही 16 उपाय आहेत. आपल्या आयुष्यामध्ये नेहमीच समस्या येत असतात, छोट्या असू द्या किंवा मोठ्या असू द्या, ह्या समस्याही आपल्या आयुष्यामध्ये येतच राहतात. पण त्यांच्यासाठी काही उपायही आपल्याला करावे लागतात. ते उपाय केल्याने त्या समस्या पूर्णपणे नष्ट होतात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा व तसेच तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. ला उपाय आहे, शिवलिंगाला माथा लावल्याने भगवान महादेव आपल्या भाग्यात लिहिलेले दुःख तकलीफ आपल्या नशिबात कितीही वाईट लिहिलेले असतील, फक्त आपले डोके शिवलिंगाला स्पर्श मात्र झाल्याने आपल्या नशिबात कितीही उलटे लिहिलेले सुद्धा सोयीचे होते. दुसरा आहे, शिवमहापुराणात सांगितलेला उपाय. आपले एखादे काम अडकलेले असेल तर खूप परेशान झालेला असेल तर ते काम होतच नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकून सोमवारी महादेवाच्या मंदिरासमोर तुमरू का जी का नाव तुमरू जी का नाव घेऊन दिवा लावून निवेदन करावे, तुमचे काम लवकरच होईल. तिसरा आहे, पत्रिकेत दोष असेल तर प्रदोष करावा. तो कसा करावा? प्रदोषाला तिखट खाल्लेले चालत नाही, गोडच खावे. फळे किंवा गोड खिचडी खावी, मिठाचे पदार्थही चालत नाहीत. चौथा आहे, प्रदोष काळामध्ये 6 ते 6:30 या काळामध्ये पूजा झालीच पाहिजे. आपल्या जीवनात अनेक प्रकारचे संकटे असतील, आपले कामच होत नसतील, काहीही केलं तरी आपल्या अपयशच येत असेल तर आपल्याला यश येत नसेल किंवा आपल्याला दुःख सोडायलाच तयार नसतील तर त्याच्यासाठी जो प्रदोष काळ आहे तो सायंकाळचा 6 ते 7:30 पर्यंतचा हा जो टाईम आहे, या सायंकाळच्या तांब्याभर पाणी भगवान शंकराच्या पिंडीवर टाकल्यानंतर आपल्याला मिळणारा जो आनंद आहे तो प्रदोष काळाचाच आहे. पाचवा उपाय आहे, जेव्हा आपला मुलगा परीक्षेसाठी जात असेल, बेलाचे जे मधले पान असते त्याला मध लावून त्या मुलाच्या हाताने महादेवाच्या पिंडीला चिटकवावे. याने मुलाला परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळतील व पेपरही चांगला जाईल. सहावा, आपल्या जीवनात कधी अडचणीत पडला असेल किंवा कधी तुम्हाला वाटत असेल की खूप अडचणीतून निघत आहे, एक समस्या पूर्ण होत नाही तर दुसरी समस्या येत असेल एक काम जरूर करावे, बेलाच्या झाडाखाली बेलाच्या झाडाच्या मुळापाशी लाल चंदनाने पाणी एक लोटा प्रत्येक सोमवारी अर्पण करायचा. सुरुवात करावी, आपल्या अडचणी आपोआप दूर होतील. सातवं आहे, शिवपुराणानुसार भगवान शंकराला अखंड तांदूळ अर्पण केल्याने उपासकाला लक्ष्मीची प्राप्ती होते. भगवान भोलेनाथांना भक्तिभावाने वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ अर्पण करणे अधिक श्रेष्ठ मानले जाते. आठवं आहे, भगवान शंकराला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात आणि शनीमुळे होणाऱ्या अशुभांपासून मुक्ती मिळण्यासाठी शिवाला काळे तीळ अर्पणच करावेत. नववं आहे, शिवपुराण सांगते की जवाद्वारे भगवान शिवाची पूजा केल्याने स्वर्गीय सुख वाढते. दहावा, गव्हापासून बनवलेल्या पदार्थांनी केलेली शंकराजींची पूजा निश्चितच शुभ मानली जाते. गव्हाच्या धान्यांची पूजा केल्याने मुलांची वाढही होते. 11वा आहे, मुगाची पूजा केल्यास भगवान शिव मनुष्याला सुख आणि समृद्धी प्रदान करतात. 12वा आहे, तुमच्या घरी बेलपत्राचे झाड लावा. घरामध्ये बेलपत्राचे झाड लावल्याने देवी महालक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घराचे कल्याणच होते. 13वा आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करताना एक बेलपत्र दुधात बुडवून शिवलिंगावर अर्पण करावे. तुम्ही हे काम किमान 7 सोमवार चालू ठेवावे आणि प्रत्येक बेलपत्र गुळगुळीत बाजूने शिवलिंगाला अर्पण करावे. तुम्हाला लवकरच संतान प्राप्ती होते. 14वं आहे, जर तुम्ही आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर शिवरात्रीपासून सलग काही दिवस 108 बेलपत्र ओम नमः शिवाय हा जप करत शिवलिंगावर अर्पण करा. तब्येत सुधारेल आणि आजारांशी संबंधित तक्रारीपासून मुक्तीही मिळेल. 15वं आहे, शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने सुयोग्य पुत्रप्राप्ती होते. 16वं आहे, शिवलिंगावर दुधामध्ये साखर मिसळून वाहिल्याने मुलांची बुद्धी तेज होते. तर अशा प्रकारे आज आपण आपल्या अत्यंत कठोर समस्यांवर काही उपायही पाहिले आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी, समस्या, कामच होत नसेल, प्रत्येक कामामध्ये काही ना काही अडचणी येत असेल, तुम्ही प्रत्येक काम करता पण त्याच्यामध्ये काही ना काही अडथळे येत असतील, तर हे उपाय नक्की करून पहा. महादेव हा भोला महादेव असल्याने सर्वांवर लवकर प्रसन्न पावणारा हा देव आहे. त्यामुळे तुम्ही शिवलिंगावर जेवढे तुमचे उपाय करता येतील ना तेवढे मनापासून उपाय करा आणि श्रद्धेने उपाय केलेले देव 100% तुमचे मान्य करतात व तुमचे सर्व काम पूर्ण होते. त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा व तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तम.